नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग असं आपण तिखट शंकरपाळी बनवणार आहोत आणि ते देखील ओल्या नारळापासून बनवणार आहोत. चला तर अशी खुसखुशीत ओल्या नारळापासून शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी मी इथं एक दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मी हा मैदा चांगला असा चाळून वगैरे घेतलेला आहे आणि प्रमाण मात्र दोन वाटी घेतलेला आहे. आता त्यानंतर मी यामध्ये जिऱ्याची पूड म्हणजे थोडंसं अर्धकच्चं जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे तीळ टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता त्यानंतर मी इथं लाल तिखट टाकलेलं आहे, दोन चमचे टाकलेलं आहे. पण तुम्ही इथं हिरवी मिरची देखील वापरू शकता, हिरव्या मिरचीनंही अतिशय सुंदर होतात. त्यानंतर इथं मी ओवा देखील असा थोडासा हातावरती चिरडून टाकलेला आहे. आता इथं बघा मी एक वाटी फुल्ल असा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि हा ओल्या नारळाचा चव मी खवलून घेतलेला आहे. बघा इथं हे सगळं आता आपण एकत्र मिक्स करायचं आहे. प्रमाण मात्र व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ओल्या नारळाचा चव हा एक वाटी फुल्ल घ्यायचा आहे आणि दोन वाटी मैदा घ्यायचा आहे. बघा हे सगळं आपण एकत्र मिक्स करत करायचं आहे, कारण ओल्या नारळामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळं हे मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर काय करायचं, इथं तेलाचं मोहन मी एक दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते चांगलं कडकडीत गरम करून या पिठामध्ये टाकायचं आहे. आता या पिठामध्ये टाकताना हे सगळं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण आपलं तेलाचं मोहन प्रत्येक पिठाला लागेल. या पद्धतीनं सगळं आपण एकजीव करून घेतलं की काय होईल, सगळं पीठ आपलं मोहन असं धरून घेईल. चला तर आता यानंतर हे सगळं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर थोडं थोडं त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी मात्र ॲड करताना एक इथं जरूर टीप लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे आपण इथं ओल्या नारळाचा चव वापरलेला आहे, त्यामुळं काय करायचं, पाण्याचं प्रमाण आपण बघूनच घालायचं आहे. म्हणजे थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. आणि त्यानंतर आपण ह्या छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हा मोळा गोळा जो आहे तो मर्दून व्यवस्थित असा बंद करून म्हणजे त्याच्यावरती एक झाकण ठेवून ठेवून द्यायचा. आता एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण हा गोळा झाकून ठेवणार आहोत. बघा आता तिथं तुम्ही पाहू शकता की दहा पंधरा मिनिटानंतर हा गोळा छान असा फुलला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता की आता त्यानंतर आपण या गोळ्यापासून शंकरपाळी बनवणार आहोत. चला तर त्यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि काढून घेतल्यानंतर या असं मी बघा इथं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की मी गोळा काढून घेतलेला आहे आणि एक पाट घेतलेला आहे. हा पाट लाकडी पाट आहे, याच्यावरती खूप छान लाटता येतं, म्हणून हा पाट मला म्हणजे मी हा पाट यूज करणार आहे. तुम्ही लाटण्यानं हा पोळपाटावरती देखील लाटू शकता. चला तर आता मी या पद्धतीनं असं लाटून घेणार आहे आणि यानंतर इथं महत्त्वाची टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे लाटताना इथं पिठाचा वापर करायचा नाही. काय होतं, ला आपण पिठाचा वापर केल्यानंतर तेलात सगळं ते पीठ मिक्स पसरतं आणि आपल्या शंकरपाळ्या काळपट पण बनतात. चला तर इथं आपण बिन पीठ लावता आपण ही पूर्ण पात अशी लाटून घेतलेली आहे. या लाटीची जाडसरपणा तुम्ही पाहू शकता की कितपत मी जाड ठेवलेली आहे. चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे. बघा इथं मी एक कोरणं घेतलेलं आहे आणि या कोरण्यानं ही पात मी अशी कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी त्याची लेंथ केवढी ठेवलेली आहे, लांबी केवढी ठेवलेली आहे तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही इथं बघायचं आहे, मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीनं मी इथं शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. शंकरपाळ्या आपण ह्या त्रिकोणी चौ सॉरी चौकोनी भागामध्ये कट करतो, पण मी इथं त्रिकोण भागामध्ये कट करत आहे, तुम्ही पाहू शकता. बघा व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही इथं शंकरपाळ्या ह्या कट करून घ्यायच्या आहे. थोड्याशा वेगळ्या शेपमध्ये केल्या की अतिशय सुंदर दिसतात आणि लहान मुलं अगदी लगेचच असा हा पदार्थ फिनिश करतात. बघा अशा या पद्धतीनं मी असं कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या इथं शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा तुम्हाला मी हातावरती देखील ह्या शेप काढून दाखवते, किती सुंदर असा शेप दिसतो आणि शंकरपाळी देखील अतिशय सुंदर दिसते. चला तर इथं सगळ्या आता शंकरपाळ्या आपण करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, एक कापड घ्यायचं आहे आणि कापडावरती ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. का अशाच जरी ठेवल्या तर ह्या शंकरपाळ्या वाळतात आणि काय होतं, असं वाळतात आणि तडा गेल्यासारखं होतं आणि शंकरपाळी खुसखुशीत बनत नाही. त्यामुळं काय करायचं, शंकरपाळ्या करून झाल्या की एका कापडावरती काढून ठेवायच्या आणि नंतरच आपण तळायला घ्यायच्या. चला तर आता इथं तेल गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळी तळायला घेऊया. एक एक करून ह्यामध्ये शंकरपाळी आपण टाकून द्यायची आहे आणि शंकरपाळी ही तळून घ्यायची आहे. आता तळताना आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे, इथं तेल आपलं पहिल्यांदा गरम असायला हवं, म्हणजे गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आणि त्यानंतर थोड्याशा आपल्या ह्या शंकरपाळ्या भाजत आल्या की काय करायचं, नंतर थोडासा गॅस आपण मंद करून भाजायचा आहे. बघा एकसारखं हलवून आपल्याला ह्या शंकरपाळ्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. बघा तुम्ही पाहू शकता की कलर देखील अतिशय सुंदर दिसत आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता की मी इथं तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील शंकरपाळ्या तळून दाखवते. म्हणजे काय करायचं, सगळ्या ह्या शंकरपाळ्या जर आपण एका झाऱ्यावरती काढून घेतल्या आणि त्यानंतर आपण ह्या शंकरपाळ्या एकदम तेलामध्ये जरी टाकल्या तरी देखील ह्या शंकरपाळ्या एकमेकाला चिकटत नाहीत आणि काय होतात, तेलात टाकल्या टाकल्या सगळ्या लगेचच सुटसुटीत होतात. बघा तुम्ही पाहू शकता की मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या एका झाऱ्यावरती काढून तेलामध्ये टाकलेल्या आहे, तरी देखील कुठेही चिकट वगैरे वगैरे नाहीत, व्यवस्थित अशा सुटसुटीत झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की मस्त असं अगदी छान आणि खमंग आणि कुरकुरीत खुसखुशीत अशी ही शंकरपाळी बनत आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर या पद्धतीने आपण इथे सगळ्या शंकरपाळ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही याचा आवाज देखील ऐकू शकता की किती खुसखुशीतपणा आणि कुरकुरीतपणा या शंकरपाळ्यांना आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आता मी आता यातली एक शंकरपाळी तुम्हाला मोडून दाखवते. तुम्ही आवाज देखील पाहू शकता की किती खुसखुशीत आणि आतून किती छान असे लेयर्स आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा अशा या पद्धतीनं तुम्ही या अशा म्हणजे ओल्या खो वा नारळापासून अशा मस्त आणि खुसखुशीत शंकरपाळ्या जरूर बनवा. लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील आणि कमेंट करून मला नक्की.